निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम राहिला, त्यामुळे पुण्यातील धरणे पूर्णपणे भरण्याच्या मार्गावर आहेत. अशावेळी खबरदारी म्हणून धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या भागात पूर परिस्थिती निर्माण होतीये. पुण्याच्या नदीकाठच्या भागात राहणाऱ्या लोकांना या पुराचा मोठा फटका बसलाय. या पुरामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय, त्यांचे संसार पाण्यात वाहून गेलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची दखल घेत पूर परिस्थिती निर्माण झालेल्या भागाला भेट दिली. त्यानंतर सुप्रिया सुळे, राज ठाकरे, मुरलीधर मोहोळ, आदित्य ठाकरे यांनी सुद्धा भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पूरग्रस्तांशी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर आहेत. सांगवीत नागरिकांशी संवाद साधल्यानंतर शिवाजीनगर भागातील पाटील इस्टेटला भेट दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी या भागातील नागरिकांना शब्द दिलाय, तुम्ही विश्वास ठेवा, आपण या पुरावर कायमस्वरूपी तोडगा काढू, असं आश्वासन त्यांनी दिलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.